नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वास्तिक चिन्हांचा खरा अर्थ, त्याचं आध्यात्मिक महत्त्व. हजारो वर्षांपासून हे चिन्ह शुभ मानलं जातं, पण त्यामागचं विज्ञान आणि तत्वज्ञान फार कमी लोकांना माहीत आहे. स्वास्तिक हा शब्द संस्कृतमधील सु आणि अस्ति या दोन शब्दांपासून बनला आहे, म्हणजेच सदैव शुभ होवो. हे चिन्ह केवळ हिंदू धर्मातच नाही, तर बौद्ध, जैन आणि प्राचीन भारतीय संस्कृतीतही शुभतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. मंदिरं, गृहप्रवेश, पूजा, लग्न सर्वत्र स्वास्तिकाचं चिन्ह वापरलं जातं.
स्वास्तिकचे चार हात
आणि त्यांचे अर्थ. स्वास्तिकच्या चार बाजूंना खोल अर्थ आहे. ते आपल्या जीवनातील चार पुरुषार्थ दर्शवतात. एक, धर्म, योग्य आचरण आणि सदाचरण. दोन, अर्थ, जीवनात समृद्धी मिळवण्याचा प्रयत्न. तीन, काम, इच्छा आणि कर्तव्य यांचा समतोल. चार, मोक्ष, आत्मशांती आणि परमसत्याची प्राप्ती. मध्यभागी असलेला बिंदू ब्रह्म दर्शवतो, म्हणजेच सर्व काही ज्याच्यापासून सुरू होतं आणि संपतं. शास्त्रानुसार मुक्तीचे चार प्रकार आहेत. एक, सायुज्य, परमात्म्याशी एकरूप होणे. दोन, सामीप्य, देवाच्या निकट राहणे. तीन, सालोक्य, देवाच्या लोकात राहणे. चार, स्वरूप्य, देवासारखा स्वरूप प्राप्त करणे. हे चारही प्रकार स्वास्तिकच्या चार दिशांमध्ये प्रकट झालेले आहेत. प्रत्येक मनुष्याच्या अंतःकरणाचे चार घटक असतात: मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. स्वास्तिक या चार घटकांना समतोल ठेवण्याचा संदेश देतो. अहंकारावर विजय मिळवा, चित्त शुद्ध ठेवा, बुद्धी शहाणी ठेवा आणि मन शांत ठेवा. त्यामुळे मित्रांनो, स्वास्तिक हे फक्त एक चिन्ह नाही, तर जीवन जगण्याची दिशा आहे. ओम स्वस्ती अस्तु, ओम स्वस्ती अस्तु.